हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर हे बघा, 11 वाजले आणि मयंक अजून झोपलेलाच आहे. हा व्हिडिओ आहे शनिवारचा, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. मला सध्या माझे धावपळ चालू आहे, व्हिडिओ एडिट करायला, शूट करायला टाईमच भेटत नाही. शूट करून ठेवलेत पण एडिट करायला टाईम भेटत नाही. कधी पोस्ट करायचं, कधी थंबनेल बनवायचे असं झालं. हे बघा, एवढी कडक ऊन तापलेली आहे आज, लई गरम होतं आहे. एवढी कडक ऊन तापली, 11 वाजले तरी मयंक शेट अजून झोपलेलेच आहेत. जाऊ द्या, झोपू द्या, आता सुट्ट्या आहेत तोपर्यंत झोपणार आहे. काय करायचं, एकदा शाळा चालू झाल्या की परत मयंकला लवकर उठत जावं लागणार आहे. इकडं दळण पण आणायचं आहे बाबा. तर सकाळी उठली मी लवकर आणि हे बघा, ब्रश वगैरे झालं माझं, चहा वगैरे ठेवली. तर या तुम्ही पण चहा प्यायला.
या चहा प्यायला चहा. आता मयंक झोपला आहे तोपर्यंत काम आवरून घेते. परत हा दिवसभर झोपत नाही, बरं आहे. दिवसभर झोपत नाही त्यामुळे उशिरा उठलेलंच बरं आहे. मग काय, शाळा चालू झाल्यावर लवकर उठावंच लागेल. आता सोमवारपासून शाळा चालू होते. तर चहा पिऊन घेते आधी, मग बोलते.
तर फ्रेंड्स, चहा पाणी झालं. त्यानंतर इकडं रात्रीचा भात उरला होता, तर ते भातसुद्धा फ्राय केलेला आहे. इकडं मयंक उठला, त्याने ब्रश केलं, आवरलं आणि इकडं त्याला दूध बिस्किट पण दिलं. मयंक नव्हता तेव्हा तर शेड्यूल बिझीच होता माझा, पण आता आल्यापासून अजून डबल जास्त शेड्यूल बिझी झालेला आहे. तर काय करावं आता, इकडं मयंक खेळत होता आणि इकडं मी लागली लगेच भांडे घासायला. आता खूप जणांचं म्हणणं आहे बाबा.
व्हिडिओ चालू आहे आणि चष्मा का बरं लावलाय तू? कुठं बाहेर चालली?
अरे डोळे आग मारून राहिले, डोळे आग मारून राहिले माझे, म्हणून चष्मा लावलाय.
कुठं बाहेर चालली तू? आणि व्हिडिओ का बरं चालू केला?
आपलं डेली ब्लॉगिंग
बर, म्हणजे काय काय आता रात्री झोपत नाही तोपर्यंत चालूच?
नाही रे.
मग
<laughs> मयंक म्हणतो रात्री झोपत नाही तोपर्यंत चालूच राहील का आता व्हिडिओ? डेली ब्लॉगिंग म्हणजे हे डेली ब्लॉगिंग म्हणजे डेली ब्लॉगिंग करून दाखव जा, काय काय काम करते ते कर दाखव जा आम्हाला, असे म्हणतात लोक. मग आता भांडे घासते बाबा,
मग मग एक दिवस करून दाखव.
एकच दिवस करून दाखवायचं का? ते म्हणतात डेली करत जा,
रोज नको, एकच दिवस.
रोज रोज करून दाखव जा आम्हाला काम,
काय?
आम्हाला रोज काम करून दाखव जा म्हणते.
मग एकच दिवस, 2 दिवस करायचं फक्त मग.
हा का? मयंक बरं आहे, करमणूक काही बी असो, मयंक एकदम म्हणजे नाही का बोर होत नाही. मयंक राहिला की एकदम करमणूक करतो. ठीक आहे, ते राहू दे, राहू दे मयंक, डेअरीला असतं ते, लहान लेकरांना नसतं हात लावायचं, जा खेळ.
ना. ए पण मी तुझ्यापेक्षा मोठा आहे.
आज रोहिणी मावशीकडे जायचं आपल्याला.
हे पाय.
साईडला लागलं ना मग रिकामी काम नको करू, राहू दे, शांत राहा, अभ्यास करत बस. शाळा चालू होणार आहे 2 दिवसांनी.
अरे एक दिवस रविवार आहे आज.
हा, उद्या शाळा चालू होणार आहे, अभ्यास करत बस, काहीतरी लिहित बस, वाचत बस.
मग
उद्या विचारतील तुम्हाला शाळेत.
माझ्याकडे काहीच नाही आहे.
आता इंग्लिश बोलायला जावं लागणार तुला. काय मला शिकवत असेल ना इंग्लिश?
नाही, मराठी.
मराठी शिकवशील?
हा, आणि इंग्लिश बी.
मला मराठी येत नाही भाऊ, काहीच येत नाही मला.
सगळं शिकवेन, सगळं इंग्लिश, मराठी सगळं, हिंदी फिंदी सगळं येतं.
हां, मी बी येत जाऊ का शाळेत?
मग येत जाय.
तू मॅडम येऊ देईल का मला शिकायला?
मग
मला इंग्लिश येत नाही म्हणे, मला शिकवून द्या नाही का?
मग तुला 12वी मध्ये टाकावं लागल.
हां का?
मग 12वी मध्ये टाकलं.
मित्रांनो, आता मी 12वीमध्ये ॲडमिशन घेणार आहे बरं का.
मग आधीच 12वी पासून शिकलीस तू.
आता 13वीत ॲडमिशन घ्यावं लागेल मला.
काय आता काय 12वी फेल आहेस का?
नाही रे भाऊ, 12वी पास आहे मी, मला फेल कायला करतो बाबा?
मग मग 12वी सोडली का बरं तू?
लय हुशार होती मी शाळेत. 12वी सोडली, त्या बाप्पा म्हणे मी शिकवीन.
मग पप्पा शिकले तर पप्पा काय शिकवतील तुला?
हां, ते बापा शिकला नाही तर ते बाप मला काय शिकवणार आहे? ते बाप मला म्हणे मी शिकवीन म्हणे शाळा.
अरे बाबा,
मग काही शिकूच दिलं नाही मला.
अरे मग 13वीला मला वाटलं की तू तर 12वी फेल असशील म्हणून 12वी सोडली असशील.
भांडे घास म्हणे भांडे. हो, असं नसतं रे भाऊ, तसं नको करू, लागून जाईल तुला. आवरू दे मला पटापट.
माझं पार्सल कधी येईल?
कोणतं पार्सल? आज पार्सल पिकअपला येणार आहे तो माणूस. ते तसलं डबडं फुटलं दिलं आपलं.
अरे ते तसला माझी कंपास ते पार्सल कधी येईल?
येईल थांब जरा.
आज येईल का?
हो.
ये.
फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे 7 तारखेचा शनिवारचा आणि आज पण शनिवार आहे, आज 14 तारीख आहे. तर माहीत नाही तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटेल. आत्ता पण मूड नाही आहे खरंच तर व्हिडिओ एडिट करायचा, तरी पण मी प्रयत्न करत आहे कारण खूप व्हिडिओ पेंडिंग पडलेले आहेत. तर विषय असा आहे की मला कोणीतरी कमेंट केली होती की डेली रुटीनचा, आणि 2-3 कमेंट पण आल्या होत्या अशा की डेली रुटीनचा व्हिडिओ शूट करत जा, जे काही काम करते घरातले सगळं दाखवत जा. तर डेली रुटीनमध्ये काय असतं तेच आपलं धुणं भांडे झाडू पोचा स्वयंपाक आणि पोरांकडे लक्ष देणं, पोरांना शाळेत सोडणं घेऊन येणं, ह्या सगळ्या गोष्टी. तर कसं आहे, दाखवायला काहीच प्रॉब्लेम नाही बरं का. फक्त प्रॉब्लेम असा आहे की जे लोक कमेंट करतात की असं डेली रुटीन दाखवायचा, मग ते नंतर तेच कमेंट करतात की तू काय विशेष दाखवते का, आमच्या घरात पण कामं असतात पण आम्ही असं जगाला दाखवत बसत नाही वगैरे वगैरे. तर डेली रुटीनचा चॅनल आहे, त्याच्यामध्ये दाखवाच लागणार आहे डेली रुटीन. पण मी शक्यतो प्रयत्न करत होती की नाही, मला जेवढे मोजके इम्पॉर्टंट वाटतात तेवढेच टॉपिकवर माझे व्हिडिओ असतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे रोज व्हिडिओ नसतात माझे, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी व्हिडिओ टाकते, कारण सध्या माझं शेड्यूल पण बिझी आहे. तर अशा पद्धतीने आमच्या गप्पा चालत असता मायलेकाच्या कामं करता करता तर मयंक आलाय, त्याच्यामुळे घर घरासारखं वाटायला लागलं आहे, करमणूक पण होते माझी आणि कामामध्ये मन पण लागते, नाही तर आधी मी करून पण खात नव्हती, तुम्हाला माहिती आहे. तर इथून पुढं असं ठरवलेलं आहे की मयंकला अजिबात काही झालं तरी तिकडे पाठवायचं नाही, कारण आई आणि बापाचं प्रेम मीच देते, जिम्मेदारी मीच घेते, धावपळ मीच करते, सगळ्याच गोष्टी मी करते, मग काय गरज पडली मला तिकडे पाठवायची. खरंच असं वाटतंय ना मनातून की तिकडे पाठवून लई मोठी चुकी केली मी, कारण सगळ्या गोष्टी जर मी हँडल करते, एक रुपयाचा सपोर्ट नाही पुढच्या व्यक्तीचा, मग उगाच कशाला लहानाचा मोठं मी करायचं, शिक्षण मी द्यायचं, सगळ्या गोष्टी मी करायचं आणि त्याला तिकडं पाठवून द्यायचं. म्हणजे माझ्या इतकं मूर्ख कोणीच नाही. मग कसं होईल की बापाचा लढा लागून जाईल आणि मग त्याला वाटेल की नाही माझ्या बापाने सगळं केलं आहे आणि मी कोणत्या गोष्टीचा प्रूफ पण देऊ शकणार नाही, त्याचा वाटा मला ते डोक्याला हेडेकच करून घ्यायचं नाही.
तर होईल तेवढं शक्य त्या व्यक्तीला जर भेटायचं असेल तर मी भेटायला बोलायला मना करत नाही, फोनवर बोलू देईल, भेटू देईल, पण इकडे आल्यावर म्हणजे जर इकडे येत असतील भेटायला तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण तिकडे पाठवून फक्त मी त्याला त्याचा बापाचा प्रेम भेटावा एवढाच अधिकार देणार, बाकी मला कोणाच्याही प्रेमाची गरज नाही आहे, ना आजी ना आत्या ना कोणते नातेवाईक. तर लई गुणाचे असते नातेवाईक तर ही वेळ आलीच नसती. तर जाऊ दे, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे. इथं फायनली माझे सगळे भांडे वगैरे घासून झाले, किचन ओटा वगैरे साफ करून घेतला. तर अशा पद्धतीनेच असतात माझे डेली रुटीन, घरातले कामं. तुम्हाला काय वाटतं? तर
तर झाले बघा, भांडे वगैरे घासून झाले, किचन ओटा धुवून पुसून घासून झाला.
काय?
आता आवरते दुसरे काम. हे माझा अवतार. <laughs>
आणि तुझ्या अजून आंघोळ नाही झाली.
ए आंघोळ झाली. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आम्ही पार्सल मागवलं आहे बघा, ही बॅग मयंकला आणि मला अजून दाखवते कंपास. हे कंपास बघा, हा कंपास खाली ठेव, तिथं नसतं ठेवायचं.
हे पण नाही वाढले सगळे,
हां ठीक आहे. जुते बी दाखवतो का रे व्हिडिओमध्ये, लोक काय म्हणतील.
सगळे गरम झाले तिथे.
तिकडे ठेवून दे खुर्चीवर बाहेर. तर कशी आहे बॅग मयंकची सांगा. ही शाळेची बॅग आणि कंपास. आता उद्यापासून मयंक जाणार शाळेत. स्कूल चले हम. चांगला अभ्यास कर काय, हां, नाही तर होशील अनपढ. चांगल्या शाळेत टाकलंय तुला, चांगला अभ्यास करायचा. तर चला आता
इंग्लिश मीडियम आहे ना?
आता खायला करायचं आहे. आमचा नाश्ता आला होता. हो
मीडियम कोणती आहे?
तर आज आहे संडे आणि आम्ही करणार आहे नॉनव्हेज.
मीडियम कोणती आहे? मीडियम आहे मीडियम.
तुम्ही कंटिन्यू करा. काय
तर फ्रेंड्स, लवकरच मयंकची शाळा चालू होणार आहे. मी खाली गेली आणि चिकन घेऊन आली. तर कसं आहे, मयंक नव्हता तेव्हा मी करून खात नव्हती आणि मयंक असला ना तर मग मला काही पण खाऊ वाटते. तर इकडं चिकन आणलं आहे मयंकसाठी स्पेशल. तर हप्त्यातून हे आमचं एकदा दोनदा चालूच असतं. तर सर्वात अगोदर हे वेगळ्या पद्धतीने करत आहे मी, याच्या अगोदर वेगळ्या पद्धतीने करायची आणि आता वेगळ्याच पद्धतीने करत आहे. तर हे चिकनमध्ये आहे ना मस्तपैकी धुवून घेतलं, त्याच्यामध्येच ते अद्रक लसण हळद तिखट मीठ सगळं टाकून थोड्या वेळ तसंच हे होऊ दिलं आणि नंतर तेलामध्ये कांदा टाकून ते चिकन टाकून दिलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून दिलं आणि उकडायला ठेवलं. त्यानंतर मसाला तयार केला. तर अशा पद्धतीने करत असते बाबा भाजी. आता थोडी वेगळ्या पद्धतीने करून बघितली बघा, स्वयंपाकाला लागली होती मी लगेच. आणि इकडे मयंकसाठी चिकन सूप पण काढलेला होता, म्हटलं पिऊन घे बाबा.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर विषय काय झाला, काल व्हिडिओ कंटिन्यू करायचंच विसरून गेले मी. जरा टेन्शन होता, काही काही लोकांना माहिती असेल ज्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघितलेत. तर काय आहे, जे आपल्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत होऊ नये एवढंच वाटतं मला, बाकी मला काही घेणं देणं नाही आहे. तर कुठंतरी जनजागृती करत असेल ना आपल्यासोबत वाईट झाल्यानंतर किंवा आपल्याला अनुभव असल्यानंतर, तर त्यात समजून घ्यायला पाहिजे. पण असू द्या, माझे म्हणजे सगळे हे दूर झालेले आहेत. काय होता तो विषय तो पण क्लिअर केला मी. तर हे बघा सगळे कामं तसेच पडले. म्हणजे काल एवढं सारखं ते टेन्शन, सारखे फोन चालू, त्याच्यामुळे विसरूनच गेली मी व्हिडिओ कंटिन्यू करायचा. तर आता उठली. आज मयंकच्या शाळेचा पहिला दिवस आहे. मयंक अजून झोपलेलाच आहे. माझं काहीच आवरलं नाही. पटकन आवरून घेते सगळं आणि त्याची शाळेची तयारी करून त्याला शाळेत सोडायला जायचं आहे आज. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, मी बोलते सगळं आवरल्यानंतर थोड्या वेळाने.
नाही बोलत, तूच बोल.
नाही.
बोल. Hello friends, good morning. Mayank झोपून उठलेला आहे आता. हां बोल.
मी आज शाळेत जाणार आहे.
हां, एवढी घाई झाली शाळेत जायची की विचारूच नका. अजून बोल ना.
अजून काय?
अजून काय? तूच म्हणला की व्हिडिओ चालू कर.
यो अयो बाय, दात हलतोय.
तू म्हणला की व्हिडिओ चालू कर, बोल पटकन.
बोल ना.
काय बोलला? तेवढं सांगायचं होतं शाळेत जाणार आहे. तो म्हणतो मी शाळेत जाणार आहे, व्हिडिओ चालू कर आणि सांग मित्रांना. बस का?
हा.
हां चला आवरा मग लवकर, ब्रश करा.
दे आता, 10 वाजले, लवकर दे.
झोपून राहायचा 10 वाजता तरी. चला आज मयंकच्या शाळेचा पहिला दिवस आहे. मयंकला सगळ्यांनी शुभेच्छा द्या, शुभेच्छा, ऑल the best म्हणा. आणि मग आवरून देते मयंकचं, पण मयंकला आवरून दिलेलं दाखवणार नाही, कशाला उगं नाही का, समजने वाले को इशारा काफी. तर चला मग फ्रेंड्स, welcome back. धुणं भांडे झाडू फरशी सगळं आवरलं. आता इकडं मयंकला मी करून देते पोहे, कारण त्याच्या शाळेमध्ये नाश्ता सांगितलेला आहे, लवकर सुटणार आहे शाळा. तर चला आता पोहे करते मी, तुम्ही रेसिपी बघा पोह्यांची. तर फ्रेंड्स प्लीज गोंधळून जाऊ नका. विषय असा आहे, शनिवार, रविवार आणि सोमवारचा व्हिडिओ तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पूर्ण एकत्र बघायला भेटणार आहे. तर मी कट कट करून व्हिडिओ शूट केलेले आहेत, माझ्या लक्षातच राहत नव्हतं. शनिवारी पण लक्षात राहिलं नाही, रविवारी पण लक्षात राहिलं नाही आणि सोमवारचा व्हिडिओ एंड केलेला आहे. तर आज मयंकच्या शाळेचा पहिला दिवस होता. मयंकसाठी मी पोहे करून देत होती, कारण हाफ डे होता आणि ते म्हणले फक्त स्नॅक्स आणा काहीतरी, त्याच्यामुळे भाजीपोळी नाही सांगितली होती शाळेमध्ये, म्हणून म्हटलं चला पोहे तरी द्यावं डब्याला, नंतर आल्यावर तो जेवण करेलच. तर असा विषय होता की शनिवारी जरा काय प्रॉब्लेम झालं, तुम्ही कोणी कोणी शॉर्ट व्हिडिओ बघितले असतील तर माझं आहे ना असं डोकं सटकतं की जे आपल्यासोबत झालं आहे ते दुसऱ्यासोबत होऊ नये हे नेहमीच वाटत असतं मला, आजपर्यंत तेच वाटत आलं, त्याच्यामुळेच मी सगळी बरबाद झाली. काय झालं, मी दुसऱ्यांचं आयुष्य वाचवायला जाते पण त्याच्यामध्ये माझंच काहीतरी हे होतं. तर त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या आता विषय सोडून द्यावं. त्यानंतर मी ते व्हिडिओ टाकलेले डिलीट पण केले, काही काही लोकांना माहीत पण असन आपला काय रिकामे कुटाणे करतात आणि मग उगं डोक्याला माझ्या ताण होतं. तर त्याच्यानंतर शनिवारी पण माझ्या लक्षात राहिलं नाही व्हिडिओ शूट करायचं, शनिवारी पण मला काम होतं, बिझी होती पूर्ण डे, आणि रविवारी पण मी व्हिडिओ कंटिन्यू नाही करू शकली. तर अशा पद्धतीने इकडे आपले पोहे रेडी आहेत. मयंक लपत होता कारण त्यांनी पेंटेच घातली नव्हती, आंघोळ करून आला होता. तर कसे वाटली पोह्यांची रेसिपी, तुम्ही पण एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. मी पोह्यांमध्ये हळद टाकत नसते, कांद्यामध्ये हळद टाकते, नंतर पोहे टाकते. तर
विसरली होती व्हिडिओ कंटिन्यू करायचा.
कामाकामात एवढी धावपळ होते ना, विचारूच नका. मयंकचं आवरलं, त्याची बॅग वगैरे पॅक केली आणि त्याला दिलं शाळेत सोडून. घाई घाई व्हिडिओ काढायचंच लक्षात नाही. आता मला पण बाहेर जायचं आहे, गाडीत पेट्रोल टाकायचं आहे, दुसरे बी कामं आहेत. तर आता आवरते, मग लक्षात आलं म्हणून म्हणलं चला शूट करा. तर चला आता मी बाहेर चालली आहे, बाहेरून आल्यावर बोलते बाबा, काय लय धावपळ व्हायला लागली आज माझी.
डब्बा खातो माझा.
हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. तर आम्ही आलो शाळेतून घरी. मी बाहेर गेली होती, बापरे डोळे असले आग मारून राहिले ना, विचारूच नका. तर मयंक बी आलाय शाळेतून, तशीच मी बाहेर गेलती तशीच त्याला घेऊन आली, पेट्रोल टाकून आली.
अरे अरे शाळा सुटली ना आता.
मग मी काय म्हणले रे,
मग काय घेऊन आली तू?
घेऊन आली म्हणजे मयंकला घेऊन आली. मी बाहेर गेली होती, पेट्रोल टाकला, त्यानंतर मयंकला घेऊन आली. आता मयंकने चेंज केलं, मयंक शाळेतून आला असं म्हणते मी. जमलं का?
मग
हां, मग कसा गेला शाळेचा दिवस सांग मला पटकन.
चांगला.
मज्जा आली? आवडली शाळा? मित्र बनले? कितव्या बेंचवर बसला?
3 नंबर.
उद्यापासून फर्स्ट किंवा सेकंडमध्ये बसायचं, थ्रीमध्ये बसायचं नाही. जे हात धू, पहिले हात धू, बॅड मॅनर्स. काय पुढं बसलेले पोरं हुशार होतेत, पुढं बसायचं काय. तर आता मयंकच्या शाळेचा दिवस आज चांगला गेला. मी पण लय लय म्हणजे जबरदस्त थकलेली आहे. बाहेर गेली होती, पेट्रोल वगैरे टाकून आली, काम होतं जरा. डोळे असले कचकच एकदम आग मारून राहिलेत मला, त्या मोबाईलकडे बी बघता येईना झालंय मला. तुम्हाला बोलते थोड्या वेळाने. मित्रांनो बघा मयंकने कसा अभ्यास केला आहे, किती भारी अक्षर आहेत मयंकचे. मयंकला मॅडम गुड म्हणले, मयंकला 2 वर्ड लेटर लिहायला सांगितले, 3 वर्ड लेटर.
2 आणि 3 लेटर मिक्स.
हां हे बा, मग हे असलं लिहून काढलं सगळं मयंकनी. तर मयंकला आहे ना, मयंकचे अक्षर बघा आणि वाव वाव करा, म्हणजे कमेंटमध्ये नुसतं वाव वाव करू नका, नाईस व्हेरी गुड असं काहीतरी बोला जरा. आता मयंक कहाणी सांगणार आहे आपल्याला शाळेत शिकवलेली, सांगा.
थांब, पहिले बुक आणि ठेवून होतं.
ते ठेवस तर लोक थांबत नाहीत, पडून जातात.
नाही पडून जात.
ताण लागते त्यांना, आवर.
कशाची तार?
भूक ताण लागते, आवर, सांग लवकर.
हा झालं झालं काम झालं.
हां, कोणती कहाणी शिकवली शाळेत आज?
एक होता कावळा, तो झाडावर बसला होता.
हां हां,
त्याचा कावळा सुकला होता, त्याला पाणी पाहिजे होतं.
अरे देवा, त्याला बी पाणी पाहिजे होतं का?
अरे मग कावळा पाणी पित नाही का?
असं आहे का?
हा.
हां, मग?
आणि मग नंतर ना काय झालं की मग त्याला एक झोपडी सापडली.
हां हां हां
त्याच्या शेजारी एक माठ होता, म्हणजे 2 माठ होते.
हां हम्म
आणि त्याच्या साईडला काहीतरी ते छोटे छोटे काय राहतं ते होतं.
हम्म
हा, मग त्याला पाणी सापडलं, मग ते माठाजवळ गेला आणि पण ते पाणी लयच खाली होतं.
हम्म हां हां
हा, मग त्याला ते साईडला काहीतरी पडलं होतं.
हां, दगड.
नाही काहीतरी होतं.
हां हां
हा. मग त्याने ते त्याच्यात टाकलेलं मोठे. मग पाणी वर आलं, मग त्याने पिऊन घेतलं, संपली स्टोरी.
संपले. अरे वा वा वा, व्हेरी गुड. लय भारी शिकला बरं का मयंकला. मयंकसाठी टाळ्या वाजवा बरं का मित्रांनो. चला, बोलू आता नंतर. तर फ्रेंड्स, शनिवार, रविवार, सोमवार सगळा गोंधळ झालेला आहे. मलाच कळत नाही आहे व्हिडिओमध्ये काय चाललेलं आहे, तर तुम्हाला काय कळणार? तरी असू द्या, हा सोमवारचाच व्हिडिओ आहे, कंटिन्यू इथून पुढं. तर मी गेली होती गाडीवर नाव लिहायला. तर काय नाव लिहू, काय नाव लिहू, आणि हे तर मनातच होतं माझ्या, स्वामींचा आशीर्वाद, हे तर लिहायचंच होतं मला. पण माझं नाव लिहू का आयडीचं नाव लिहू, मयंकचं नाव लिहू, असं होत होतं मला. तर मी एक स्टोरी लावली, सगळ्यांनी सांगितलं मयंकचं नाव लिही, मग मयंकचं पण नाव लिहिलं मी आणि माझं पण, म्हणजे माझ्या मनातलं जे होतं स्वामींचा आशीर्वाद जे लिहायचं होतं मला, ते पण लिहिलं आणि मयंकचं नाव पण लिहिलं. तर अशा पद्धतीने मी गाडीवर नाव लिहिलं आहे. कसं वाटते तुम्हाला मला नक्कीच सांगा. त्यानंतर रिटर्न येताना आम्ही कात्रज तलावला पण गेलो होतो. त्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ कंटिन्यू करायची काही कॅपॅसिटी नाही माझी. फक्त एवढं सांगायचं होतं, हा सगळा गोंधळ झालेला आहे शनिवार, रविवार, सोमवार. तर इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू दिसत जातील. तर कसा वाटला म्हणजे गाडीवर नाव लिहिलेलं ते मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.